संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने डोळखांब परिसरातील आदिवासी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप. कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने शहापूर तालुक्यातील डोळखांब परिवारातील कळभोंडे ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी समाजातील मुलांना शिक्षणासाठी प्रोत्साहन व आधार देण्याच्या उद्देशाने कपिल पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्य, वह्या व खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे, भाजप सोशल मीडिया शहापूर तालुका अध्यक्ष अतुल भोईर, कळभोंडे ग्रामपंचायतीच्या सरपंच जया वाघ, चंद्रकांत धुपारी, राजू भाला, रघु भला यांच्या हस्ते आदिवासी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. तसेच मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या गावातील नागरिकांना माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे यांनी केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. त्याचप्रमाणे कपिल पाटील फाउंडेशनकडून आदिवासी कुटुंबातील मुलांना शैक्षणिक साहित्य व खाऊ मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुलले होते. ब्युरो रिपोर्ट, संघर्ष FAST न्यूज, शहापूर.
कुठेतरी एखादं बिलायत उठतील, काही ना काही काम होत. पण मतदारसंघात सुद्धा आम्ही असं ठरवलं की प्रत्येकच चक्कर मारायची, प्रत्येक चक्रीत काही ना काही होतं. प्रत्येकाच्या सुखदुःखात ज्याचं देणं तर देत तर कोणीच नसतं कोणाला. हे त्रिताळा सत्य, ज्याचे त्यालाच करून खाणं आहे. फक्त आलं गेलं आणि समजलं तर एवढं होतं म्हणून आम्ही पण हे करतो. आता लादेवाडी, पाटीलवाडी आणि पुढची वाडी, तिन्ही वाड्या आज जाणार आहेत. मध्ये मेट केलं होतं, अजून वेडवाड, असं प्रत्येक मतदारसंघात त्या प्रत्येक आदिवासी पाड्यामध्ये जाऊन लोकांच्या अडीअडचणी करून घ्यायच्या, समजून घ्यायच्या, प्रत्येकाला काही काम असेल ते करायचे आणि त्या हिशोबाने नुसतं यायचं. तर म्हणून आपल्या एक थोडं विद्यार्थ्यांना वह्या पण वाटायच्या. हे अरे आम्ही आपलं येत जाऊ. तरी मी सरपंच ताईला सांगतो की त्यांच्या हाताने सर्व विद्यार्थ्यांना वह्या देण्यात याव्यात. तर दोन शब्द तुमच्या काय अडचणी असेल तर सांगा. आता आपल्याला बी लाडली बहीणचे सगळ्याला पैसे येत असतील, काही जर ज्यांचे येत नसतील त्यांनी सगळ्यांना जाऊन KYC करून ते आपले अतुल भोईरे झाला डोळखांबला त्यांच्याकडे जा, हे देखील करून त्याच्या ते सुद्धा करून कोणी राहिला असेल चुकून तरी त्यांचे सुद्धा भेटतील. आता परत मार्चपासून 2100 रुपये झाले. तर किती महिलांना येतात पैसे येतात सगळ्यांना, काही राहिले त्यांचे बी KYC करून घ्या. एवढे दोन शब्द बोलतो आणि आता वह्या वाटायचा कार्यक्रम चालू करतो. त्या सुद्धा स्कीमसाठी आपण अंगणवाडी सेविका पुढच्या वेळेस आल्या, महिला बचत गट आहे कुठे तुम्हाला काय करते त्याच्यावर तर तुम्ही ठरवा. त्याच्यात आपण एक 2-3 महिन्यांना तरी आपण लक्षात इथं बनवू. सगळ्या देशभर हे कार्यक्रम चालू आहे. हा सुद्धा आपल्या पाटीलवाडीमध्ये करू, त्याचं सुद्धा मी पूर्ण सहकार्य करेल. आणि अंगणवाडीचे जे सेविका आहेत त्यांना सुद्धा पुढच्या वेळेस आता इथे नाहीत त्या, त्या आल्यानंतर त्यांना भेटून आपण याचं कसं करता येईल आणि लाडली बहीण योजनेचे जेवढे.